नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण या व्हिडिओमधून पाहूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपण बघतो भागाच्या सुरुवातीला की जान्हवी स्वयंपाकघरामध्ये काम करत असते, तेव्हा तिथे सई येते आणि म्हणते की जानू, तुला पाहून म्हणते की तू कुठेतरी जाऊन आली होतीस का? मला बरोबर माहिती आहे, बरोबर आहे ना? तेव्हा सई म्हणते की तुला कसं कळलं की मी बाहेरून आलेली आहे? तेव्हा ती म्हणते का मी गेस केलं. तेव्हा सई म्हणते विश्वाचा एक फ्रेंड आहे किरण आणि मी त्याला भेटले आणि ती मुलगी जिच्यावरती म्हणजे विश्वा प्रेम करायचा ती मेल्याचं म्हणाला, पण मला त्याच्या बोलण्यात विश्वास पटत नाही आहे. ती मुलगी खरंच गेली आहे का की अजून आहे हे सर्व बघायला मी बाहेर गेले होते आणि म्हणूनच किरणकडे पण जाऊन आले आणि ती मुलगी कशी होती, तिचा फोटो आहे का आणि असं विचारलं. त्याने माझा नंबर घेतला आणि म्हणाला की मी पाठवतो, मी खूप दिवसांपासून वाट पाहतोय की ती मुलगी कशी दिसते आणि मला बघायचं आहे असं सई जान्हवीला म्हणते. तेव्हा जान्हवी हादरते. ती विचारते की विश्वाने तिच्यावरती खरंच प्रेम केलं होतं, मग असं खोटं का बोलतोय तो, त्याचं उत्तर द्या. तेव्हा मला असं वाटत नाही की विश्वा खोटं बोलतोय, पण तुम्ही इतकं काय मनाला लावून घेतलेलं आहे, तुमचं एंगेजमेंट तर झालेलं आहे ना आता, म्हणून तो तुमचाच झालेला आहे असं म्हणत जान्हवी तिला सांगते. तेव्हा ती म्हणते नाही गं जानू, माझं जेव्हा कळलं की विश्वा कोणावरती प्रेम करतो तेव्हा मला पण त्या मुलीला एकदा तरी बघायचं आहे आणि तिला भेटायचं आहे, फक्त एकचदा बघायचं आहे, इतकंच, बाकी काही नाही असं म्हणत ती मोबाईल उचलून तिथून निघून जाते. तेव्हा जान्हवी म्हणते अरे देवा, जर सईला त्या फोटोवरून तिने जर मला ओळखलं की जानू मीच आहे तर माझं काय होईल आणि सगळं तिला कळेल आणि तिला काय वाटेल, आणि त्यात मी सध्या आता त्यांच्याच घरामध्ये राहते आणि तेही विश्वासोबतही बोलते, जर सईला असं काहीतरी गैरसमज झाला तर काय करावं मला काहीच कळत नाही असं म्हणत ती खूप घाबरते. दुसरीकडे आपण बघतो की जयंत जान्हवीच्या मैत्रिणींना भेटतो की कोण आहेत हे अशा शोध लावतो आणि त्यांनी जान्हवीच्या मैत्रिणींना भेटून ती आपल्यासोबत नाही असं सांगितलं. आता तो सगळ्या फ्रेंड्सना भेटायचंच निश्चय करतो आणि जयंत म्हणतो की तुमच्या त्या मित्राबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ते उत्तर देतात हो सर, मला चांगली ओळख आहे तिची, मी तुम्हाला त्यांच्याशी ओळख करून देतो असं म्हणतात आणि चला आपण निघूयात मग. मग जयंत कारने तिथून निघून जातो. मग पुढच्या भागामध्ये काय घडणार आहे ते बघण्यासाठी आमचा चॅनल बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.